लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कंपनी उभी करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात पुरातत्व आणि वस्तू संग्रहालयाच्या विभागाचे सहाय्यक संचालकांनी घेतलेल्या 1.5 लाखाच्या लाचेत हिस्सा असलेले संचालक संशयित तेजस मदन गर्गे हे not reachable आहेत. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तपासात अडथळे निर्माण होत आहेत. एसीबीनं गर्गे यांचे Mumbai, पुणे आणि नाशिक निवासस्थानाबाहेर पाळत ठेवले. शहरातील 32 वर्षीय उद्योजकानं दिलेल्या फिर्यादीनुसार पुरातत्व विभागाच्या नाशिक सहाय्यक संचालिका आरती मृणाल काळे आणि विभागाचे संचालक तेजस मदन गर्गे या दोघांविरुद्ध गुन्हा नोंद आहे. दरम्यान 1.5 लाखांपैकी 70,000 रुपये गर्गे यांना मिळणार होते. मात्र अळे यांच्यावर कारवाई झाल्यापासून गर्गे फरार आहेत. अळे यांची नुकतीच प्रसूती झाल्यानं त्यांना एसीबीनं नोटीस बजावली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.